पीडित फिर्यादी ही रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसी, तालुका जामखेडचा संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे पाटील यांनी फार्मसी कॉलेजचे प्रिन्सिपल ऑफिसचे अँटी चेंबरमध्ये बोलावून घेऊन पीडितेशी अश्लील चाळे करून तिचा विनयभंग केला होता. सदर घटनेबाबत दिनांक 8/3/2024 रोजी जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 104/2024 भादवी कलम 354, 354 अ प्रमाणे विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसी मधील विद्यार्थिनींनी आरोपी संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे पाटील यास अटक करण्याकरिता जामखेड येथे उपोषणास बसल्या होत्या. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आरोपीचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिनांक 9/3/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार बबन मखरे, भाऊसाहेब काळे, रवींद्र कर्डिले, विशाल दळवी, गणेश भिंगारदे, फुरकान शेख, प्रशांत राठोड, सागर ससाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब राजू काळे, रोहित मिसाळ, प्रमोद जाधव, चंद्रकांत कोसळकर व अरुण मोरे यांचे दोन विशेष पथक तयार करून पथकास आरोपीची माहिती काढून त्यास ताब्यात घेण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. वरील गुन्ह्यातील आरोपी हा शिक्षित व सधन असल्याने आरोपीचा शोध घेण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा शोध घेत पथकाने पळसदेव भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील परिसरात आरोपीचा शोध घेत सदर आरोपी जामखेड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली.
जामखेड येथील रत्नदीप कॉलेज ऑफ फार्मसीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात, फीवाढी विरोधात तसेच इतर मागण्यांकरता 5 तारखेपासून तहसील कार्यालय जामखेड येथे विद्यार्थ्यांनी उपोषण सुरू केलेलं होतं. तसेच 8 तारखेला त्यांच्या विरोधात एक विनयभंगाचा गुन्हा पण नोंद करण्यात आलेला होता. तेव्हापासून डॉक्टर मोरे हे फरार झालेले होते. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आरोपी अटक करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao, PSI Thorat यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. दोघं पथकांनी पुणे, इंदापूर, यवत या सर्व भागामध्ये त्यांचा आरोपींचा शोध घेऊन आरोपीला अखेर आज भिगवण परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे.
सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, मान्य श्री प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर व मान्य श्री विवेकानंद वाखारे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. Tiranga NEWSसाठी ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.